मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
नाशिक शहरात साजरी होणार भव्य दिव्य स्वरूपात शूरवीर जिवाजी महाला जयंती. सकल नाभिक समाज नाशिक जिल्हा तसेच महाराष्ट्र नाभिक महामंडळ आयोजित शूरवीर जिवाजी महाला जयंती येत्या 9 ऑक्टोबर रोजी नाशिक शहरात आयोजित करण्यात आली आहे. या नियोजन समितीची बैठक सातपूर येथील मसाला झोन या हॉटेलमध्ये संपन्न झाली. मिरवणुकीचे मुख्य आकर्षण विश्वविक्रमी 22 फुटी भव्य दानपट्टा असणार आहे. या नियोजन समितीचे प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ यांनी केले.
नाभिक समाज मंडळ सिडको असो, नाशिक रोड असो, पंचवटी असो, मध्य नाशिक असो, सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहून, त्याचप्रमाणे कळवण, सटाणा, मालेगाव, पूर्ण जिल्ह्यातून इगतपुरी, देवळा वगैरे सर्व इगतपुरी असो, दिंडोरी असो, सर्व त्या ठिकाणी मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीने आपण आपलाच घरचाच कार्यक्रम समजून आम्ही तुमच्या पाठीशी निश्चित उभे राहू. परंतु कार्यक्रम करत असताना मी कार्यकर्त्यांना एकच विनंती करतो, कुठलाही मानपान आपल्याला मानपान मिळाला नाही, फक्त आपला घरचा कार्यक्रम आहे असं समजून आपण पुढाकार घ्यायचा. आणि त्या ठिकाणी रोशन भाऊ एक विनंती करतो तुम्हाला, जेणेकरून आज तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम घेता, परंतु त्याची रूपरेषा त्या ठिकाणी खरोखर म्हणजे ज्याला काही बोलता येत असेल अशा माणसाजवळ खरोखर ठिकाणी कोणा सत्कार वगैरे करायचा असेल, कोणाला जे काही जमत असेल त्याच माणसाकडे द्या, म्हणजे जेणेकरून तिथं गोंधळ होणार नाही.
आयोजक रोशन शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
भारतात नाही तर जगात हिचं न्हावी समाजाचं नाव जाईल साता समुद्रापार असं आपण 22 फूट दांडपट्टा बनवतो की त्याचं वंडर बुक आहे, म्हणजे लंडनच्या वंडर बुकमध्ये त्याची नोंद होईल याची आपण ती त्या पद्धतीने चालना करतो. साधारणतः जिवाजी महाला जे होते त्या काळात 16 फुटाचा दांडपट्टा चालवायचे, पण हा आत्तापर्यंत जगात अजून कोणी बनवलेला नाही. आपला हा छोटा प्रयत्न आहे आणि नाभिक समाजाचं नाव साता समुद्रापारकडं गेलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही तो प्रयत्न करतो. त्याप्रमाणे आपण 22 फुटाचा दांडपट्टा पण बनवतो. सर्व समाज बांधव, त्याचप्रमाणे निर्वाण, आता काहींचे नावं माहीत नसल्यामुळे आता सर्वप्रथम मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल शूरवीर जिवाजी महाला यांची आपण मागच्या
यावेळी महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी संजय गायकवाड यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामीण जिल्हा अध्यक्ष अनिल वाघ यांचाही सत्कार करण्यात आला.
यावेळी सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नाना वाघ, रोशन शिंदे, संजय गायकवाड, हिम्मतराव जगताप, संदीप डाके, विक्रम कडवे, दीपक निर्वाण, विकास पगारे, बापूमामा वेळीस, अरुण वाघ, राजेंद्र सोनवणे, वासुदेव निकम, वासुदेव चित्ते, रमेश ठाकरे, अजय सोनवणे, रामकृष्ण ठाकरे, सोपान महाले, नंदू वरसाळ, किरण कोरडे, राकेश सोनवणे, विकास कडवे, संदीप वाकचौरे, निलेश सैंदाने, वैभव सैंदाने, श्याम सैंदाने, प्रवीण बिडवे, गोपाल सैंदाने, समाधान ठाकरे, सुनील सोनवणे, आदित्य आहिरे उपस्थित होते.
वतीने तसेच नाशिक जिल्हा तसेच नाशिक महानगराच्या वतीने या ठिकाणी जी अपेक्षा होती आपल्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष म्हणून सयाजीराव झुंजार, त्याचप्रमाणे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी खरोखर ज्यांना म्हणजे जी अपेक्षा होती नाशिक जिल्ह्याला तसेच आपल्या सर्वांना जी अपेक्षा होती आपले संजय भाऊ गायकवाड यांची प्रदेश उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याला नव्हेच तर पूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटावा असे जेव्हा महाला जयंती साजरी करणारे या ठिकाणी रोशन भाऊ शिंदे, प्रेम भदाने यांनी आज आमंत्रण सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाला आमंत्रण देण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचे देखील या ठिकाणी स्वागत. आणि खास या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अनिलजी वाघ, आम्ही सर्वांचं या ठिकाणी सर्वांचं या प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे आपण. मी या ठिकाणी आमचे सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे मी या ठिकाणी खजिनदार संदीप डाके आणि राजेंद्र सोनवणे यांना विनंती करतो की आपण शाल द्यावे.
अध्यक्ष. आणि एवढं असं चांगलं आता कोल्हापूरला एवढा छान कार्यक्रम झाला आणि त्याच्यात महामंडळाची जे काही दिशा किंवा काही जे नवीन आमचे रोशन भाऊ सारखे जसे जे नवीन नवीन युवक आता त्यात आपले सहभाग होत आणि बाहेर पण आता आम्ही बघितलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये की फक्त सलून व्यावसायिकच नाही तर इतरसुद्धा नोकरीवाले असो, बिझनेसमॅन असो, इंडस्ट्रीयलवाले असो, चांगले डॉक्टर, त्यांचीसुद्धा इच्छा आहे की महामंडळ किंवा नाभिक समाजाचा काहीतरी विकास व्हावा. या हिशोबाने हे जे पावलं आपण जे टाकतो आता नवीन, ते नक्कीच आपल्याला चांगलं भविष्यात म्हणजे येणाऱ्या ह्या 3 वर्षामध्ये आपण नक्कीच चांगलं असे नेतृत्वाने निर्णय घेणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आज जर आपलं आझाद मैदानावर जे धरणं आंदोलन आहे त्यासाठी आपले बरेच नाभिक बांधव गेले, आपले महाराष्ट्र नाभिक महामंडळसुद्धा बरेच झुंजार साहेब पण तिथं आज मुंबईमध्ये इतकं बोललो मी त्यांच्याशी. तर त्या गेल्यानंतर कदाचित माझं तुम्हाला गॅरंटी की आज आपली केस शिल्पी बोर्डाची घोषणा होईल आणि त्याच्यामध्ये बंडू राऊतांचं नाव नक्कीच होणार अशी फुल गॅरंटी आम्हाला आहे, कारण आम्ही सर्व आता त्या लेवलवर बोललो. तर की ते झाल्यानंतर आपण जास्तीत जास्त आपल्याला त्या महामंडळाचा कसा आपल्या समाजाला फायदा होईल, कसं आपण ते लोन घेऊन ते लोन फेडू शकू, या सर्व त्याच्यावर आपण सविस्तर नंतर बोलू. कारण माझं असं मत आहे भाऊ, आपण केस शिल्पीचे जे अधिकारी आहे आणि याचे विश्वकर्माचे त्यांच्याशी पण आपण बोलून त्यांना एकदा एक तर मार्गदर्शन शिबिर आणि एक लवकरच आपण एकदा उदय टक्केंशी बोलल्यानंतर एक जिल्हाभर महिलांचं आणि सलून व्यावसायिकांचं एक मोठं असं सेमिनार फ्री ऑफ कॉस्ट एकदम कमी दरात आपण ते करणारे उदय टक्केंशी पण बोललो आहे.
विश्वकर्मा.
तर अशा प्रकारे आपण एक चांगलं नियोजन आता करू. भविष्यात आपण खूप चांगले काम करायचे. तर सर्वजण आपण सोबत आणि सर्वात महत्त्वाची आपण ऐतिहासिक जी 9 तारखेची जीवा महाले जयंती आपण 2-3 वर्षापासून साजरी करतो ती अतिशय मागच्या वर्षीपेक्षा अजून जोरात करायची. आणि ह्यावेळेस आपण आवर्जून आपल्या महिला भगिनी जास्तीत जास्त नाशिक प्रत्येक विभागातून आम्ही जसे मागच्या ड्रेस कोडने आलो होतो असे प्रत्येकाने एक ड्रेस कोड करा किंवा एक चांगलं आपलं चांगलं प्रदर्शन होईल, लाभ आपली एकता दिसेल बांधवांची, या हिशोबाने आपले ते प्रोग्राम करायचे ते आपण एकदम जोरात आपण करू. त्याबद्दल नियोजन भाऊंनी सगळं सविस्तर सांगितलेलं असेल.
त्या संख्येने या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने नाभिक समाजाला जे नेतृत्व लाभलं ते तरुण असं तडफदार हे असे आपले प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी त्यांची निवड झाली, असे सयाजी झुंजार आणि खऱ्या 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 अर्थाने यांचं झुंजार असं व्यक्तिमत्व आहे आपल्या सर्वांना हे आता अनुभवायला येईलच. परंतु त्याचप्रमाणे त्यांना जोड जी खऱ्या अर्थाने त्यांनी जी निवड केली ती म्हणजे आपल्या संजू भाऊची. गाडीला जर बैल एक म्हातारा असला आणि एक जर असा तरुण असला ती गाडी मला वाटतं ती जास्त जोरात पळत नाही. तर असे दोन असे खिल्लारी बैल आपल्या महामंडळाला या ठिकाणी लाभले. निश्चितच महामंडळाची गाडी या ठिकाणी वेगाने जाईल. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे असं उभं राहू आणि त्यांनी जे काही उपक्रम समाजासाठी महामंडळासाठी जे काही निर्णय घेतील त्याला आपण सर्वांनी या ठिकाणी साथ द्यायची आहे, समर्थन द्यायचं आहे आणि महामंडळाच्या सर्वांनी एकनिष्ठ एकरूप राहायचं आहे. हीच पुन्हा आपण सर्वजण या ठिकाणी त्यांचा सत्कार केला, माझाही या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो.
उपस्थित सर्व सातपूर परिसर नाभिक समाज, माझे लहानपणचे मित्र संजूभाऊ गायकवाड यांची जी प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाली त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या परिवाराकडनं आणि परिसराकडनं त्यांचे खूप खूप स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आता शिंदे साहेबांनी सांगितलं की ही जी खिल्लारी जोडी आहे तर या खिल्लारी जोडीचे शिंग पण तितकेच पक्के का त्या गाडीच्या समोर कोणीच येणार नाही ती गाडी अडवायला. हां, त्यामुळं संजू भाऊच्या या सत्कार समारंभास आपण सर्व उपस्थित राहिलात. मी सातपूर परिसर नाभिक समाजाच्या वतीने संजू भाऊ तुमचं, रोशन भाऊ तुमचं आणि शिंदे साहेब तुमचं खूप खूप स्वागत करतो.
वाघ, अनिल वाघ, अनिल वाघ.
अनिल भाऊ वाघ यांचं खूप खूप स्वागत करतो आणि आपण सर्वांनी अल्पोहार घेण्यासाठी बसावं अशी विनंती करतो.
बाकीच्यांना फोटो.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.